खाली बसा आणि खाली बसून पत्र द्या.
परत चालू करू, परत येऊ.
बसून पत्र द्या.
हे पूजा चालू आहे, पूजा झाल्यानंतर
छत्रपती होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट.
राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा. धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण, धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही.
धनगर बांधवाला एस टी मध्ये आरक्षण. येळकोट येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता धनगर बांधवांना
थांबा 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 थांबा. हा.
धनगर बांधवाची एक मागणी होती की आम्ही धनगर असून बाकीच्या इतर राज्यात पण धनगरांना एस टी मध्ये आरक्षण आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये एस टी धनगरांना एस टी मध्ये आरक्षण नसून त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण आहे. तर ते त्यांना मान्य नसून त्यांना एस टी मध्ये आरक्षण आहे आणि त्यांची मागणी अगदी रास्त आहे. त्याच्या मागणीला मागणीला आम्ही सकल मराठा समाज पूर्ण पाठिंबा देत आहोत. त्यामुळं आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांना लेखी स्वरूपाचा पाठिंबा दिलेला आहे आणि ज्या ज्या वेळेस आंदोलनात गरज पडेल त्या त्या वेळेस मराठा समाज हा त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. त्याच्यामुळं शासनाने धनगर समाजाची जी मागणी आहे एस टीमधून आरक्षण द्यायची, ही मागणी त्वरित पूर्ण करावी, अन्यथा जसं मराठा समाजाचं आंदोलन झालंय तसंच उग्र स्वरूपाचं धनगर समाजाचं सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आज आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
आज सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आपल्या धाराशिव या कलेक्टर ऑफिसच्या समोर सकल धनगर बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एक रास्त मागणी आहे धनगर बांधवांची, जे सातत्यानं मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा महाराष्ट्राला सांगत आहेत किंवा धनगर बांधवाची जी मागणी आहे ती मान्य करा. त्यांना आजपर्यंत ओबीसी मध्ये ठेवण्यात आलंय, पण धनगर समाज हा फिरता समाज आहे आणि त्या समाजाला इतर राज्यामध्ये एस टी मध्ये आरक्षण आहे, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या धनगर बांधवाला एस टी मध्ये आरक्षण मिळावं ही प्रमुखानं मागणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा अगोदर केलेली आहे. आणि याच्यामध्ये सातत्यानं जे काय राजकीय मंडळी आहे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ती त्यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे. कारण जी मागणी मूळ आहे धनगर बांधवाची ती सातत्यानं मागं राहत आहे आणि दुसऱ्याच मागणीसाठी पुढे केलं जात आहे. त्यासाठी आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सकल मराठा समाज सुद्धा धनगर बांधवाच्या पाठीशी अ, खांद्याला खांदा लावून त्यांच्यापाशी उभा आहे. कारण त्यांची जी मागणी मूळ मागणी आहे एस टी प्रवाहामध्ये जाण्याची आणि ती लवकरात लवकर शासनानं मान्य करावी, अन्यथा आम्ही प- धनगर बांधवाच्या बरोबर सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू.